जय शिवराय. नमस्कार, मी शरद खोकराळे. हे आमचे जावई बापू दादा. सहा दिवस झाले या माणसाने अन्न सोडलेलं आहे. ह्या माणसाला म्हणजे आमच्या माझ्या मुलीला दोन छोट्याल्या मुली आहेत. आई वडील कष्ट करतात, सासू सासरे कष्ट करतात. आज त्यांची परिस्थिती बघता असं बघितल्यावर आम्हाला खूप त्रास होतो. पहिलं सरकार म्हटलं पंधरा तारखेपर्यंत काहीतरी निर्णय घेणार, आता काय म्हटले वीस तारीख. जर आज सहा दिवसात हा माणूस असा झालाय तर वीस तारखेपर्यंत काही होईल राहील का? आणि यांना सांगायला गेलं तर जरांगे पाटील साहेब काय निर्णय घेतील, त्यांनी सोडलं का मी सोडू? मग आम्ही काय करायचं? सासू सासऱ्यांनी काय करतात? लहान लहान दोन मुली आहे, त्या मुलीने काय करायचं? आई वडील, ज्या आईने बाळाला नांदलं ती बाई येऊन पुसते. जो सासरा गावात एक चांगला आहे तो रडतोय. म्हणजे परिस्थिती तुम्ही समजून घ्या ना, याला कोण जबाबदारी? आम्ही नाही म्हणत का कोणी काय करा, पण याच्यावर तोडगा निघाला पाहिजे. साहेब हा गावासाठी करतोय, समाजासाठी करतोय, सगळ्यांसाठी करतोय, पण उद्या याला झालं तर याला पोरकं कोण होणार आहे? त्या पोरी होणार आहे, त्याची बायको होणार आहे, याला जबाबदार कोण? आम्ही थकलोय, अख्खं गाव आहे समजतं, रोज येतंय, गावकरी सांगतात ते. पण जर शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज आग्र्यात जिथे गुंतले होते, त्यांना कैद केलं होतं, पण त्यांनी जेव्हा ते बाहेर निघाले पण बाळाला घेऊन निघाले. लढायचं पण आपली फॅमिली पण बघितली पाहिजे, त्यांना काही नुकसान नाही झालं पाहिजे. झोपत नाही कोण. रात्री दीड वाजता आलो होतो तेव्हा असे झोपले होते, पण हा माणूस इकडे तिकडे पोटात सहा दिवस काही नाही. आपण सकाळी करतो तर संध्याकाळी दुपार कधी होते, बारा वाजता मी कधी डबा खातोय, लंच सुट्टी झाल्यावर. कारखान्यावर आपलं टाइमच सगळ्यांचं असतं. सहा दिवस या पोराचं नुसतं पाणी पिऊन आयुष्य कसं व्हायचं दादा तुम्ही सांगा. काय आम काय काय परिस्थिती होत असेल त्या घरच्यांची, काही वडिलांची? सरकारने याच्यावर घेतलं पाहिजे, पण सरकारने परत पाच दिवस मुदत वाढली. आम्ही म्हटलो, गावकरी म्हटले चला पाच दिवसात काहीतरी निर्णय होईल. पंधराचे वीस झाले, वीस तारखेपर्यंत अवस्था काय होईल? जर उद्या आचारसंहिता लागली तर पुढे ढकललं तर काय होईल? आणि हे महाराज तर म्हणतात की नाही, जोपर्यंत काही होत नाही तोपर्यंत मी करणार नाही. तुम्ही सांगा, आमच्या फॅमिलीच्या नात्याने काय केलं पाहिजे, आम्ही आमच्या गावकऱ्यांनी काय केलं पाहिजे? हा प्रश्न मी तुम्हाला विचारतो आज. कुठून तरी त्याच्यावर तोडगा निघाला पाहिजे, काहीतरी झालं पाहिजे. जर परिस्थिती अशी राहिली तर काय होईल विचार करा तुम्ही. त्रास कोणाला होईल? लहान लहान बछडे, काय होईल त्यांच्यावर?
मी आज ठरवलं की याला उचलून डायरेक्ट दवाखान्यात न्यायचं, काय व्हायचं ते होईल. गावाने पण याची दखल घेतली पाहिजे, ही समस्या मांडली पाहिजे, गावाने मतदानावर बहिष्कार टाकला पाहिजे, जेणेकरून सरकार जागं होईल. काल मुंबईला गेलो तर सगळीकडे एकदम व्यवस्थित बॅनरबाजी सगळे आहे. सरकारला काय त्यांचं काम चालू आहे, शेवटी त्यांना त्यांच्याप्रमाणे करायला लागतात. मतदानाची घोषणा पण झाली की तारखेला मतदान होणार आहे, पण याचं काय? आम्ही विनंती करतो ग्रामस्थातर्फे, तुम्ही काहीतरी निर्णय घ्यावा, शासनाला याच्यात लवकर निर्णय करून आणि आमच्या राजूला हे जे त्यांनी उपोषण चालवले थांबवायला तुम्ही सांगा, आश्वासन द्या किंवा काय करायचं ते करा. अतुलदादा बेनके आले, शरददादा आल्या, आशादाई आले, सगळ्यांनी एकजुटीने येऊन काहीतरी याच्यावर निर्णय घ्या.
अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.